जिल्ह्यात भयान दुष्काळाच्या सवलती लागू करा, जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांची तालुका प्रशासनास सूचना. सदर सूचना आज गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी सकाळी दहा वाजता दिल्या आहेत. बीड जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमधील पर्जन्याची तूट, उपलब्धता असलेल्या भूजलाची कमतरता, दूरसंवेदन विषयक निकष, वनस्पती निर्देशांक तसेच मृदू आर्द्रता, पेरणीखालील क्षेत्र व पिकांची परिस्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून या घटकांनी प्रभावित झालेल्या तालुक्यामधील आपत्तीची शक्यता विचारात घेऊन शासन निर्णय महसूल वन विभाग एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस अन्वये जिल्ह्यातील वडवणी, धारूर आणि अंबाजोगाई या तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ व बीड जिल्ह्यातील बीड, गेवराई, शिरूर, माजलगाव, केज, परळी, आष्टी आणि पाटोदा या तालुक्यातील महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून विविध सवलती लागू करण्यास शासनाने मान्यता दिल दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये आवश्यक तिथे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा टँकरद्वारे करण्यात येत आहे. आवश्यकतेनुसार टँकर मंजुरीचे अधिकार संबंधित उपविभागीय अधिकारी यांना प्रदान करण्यात आलेले आहे. पाणी टंचाईच्या अनुषंगाने टँकर मंजुरीबाबत काही अडचण असल्यास संबंधित उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाशी व पाणी टंचाईविषयी काही तक्रार अडचण आल्यास कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद बीड तथा नोडल अधिकारी पाणी टंचाई यांच्याशी संपर्क साधावा. तसेच जिल्ह्यात कोठेही जनावरांचा चाऱ्याबाबत टंचाई भासत असेल तर डॉक्टर आर डी कदम, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त बीड यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्कासाठी दूरध्वनी भ्रमणध्वनी क्रमांक त्यांनी दिलेला आहे. यामध्ये नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय बीड, दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बेचाळीस एकोणतीस ब्याण्णव नव्याण्णव, कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद बीड शहाऐंशी अडुसष्ट अडोतीस बारा पंधरा, उपविभागीय अधिकारी कार्यालय बीड बाळू घोलप नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी चौसष्ट बासष्ट, उपविभागीय अधिकारी कार्यालय पाटोदा बाबर शेख नव्याण्णव सत्तर सहासष्ट एक्कावन्न पंधरा, उपविभागीय अधिकारी कार्यालय माजलगाव गणेश जवादे सत्त्याण्णव सदुसष्ट पंच्याहत्तर पंचेचाळीस झिरो एक, उपविभागीय अधिकारी अंबाजोगाई सूर्यकांत गायकवाड नव्याण्णव सत्तर एकोणनव्वद छप्पन बावीस आणि उपविभागीय अधिकारी परळी बी एल रुपनर चौऱ्याण्णव बावीस त्र्याण्णव झिरो पाच बेचाळीस आणि जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय बीड दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बेचाळीस सत्त्याण्णव झिरो बावीस यावर संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे.